बापरे वैशालीताई, ओ वैशालीताई.
हम्म बोल ना, काय म्हणतो हो मोहिनी?
वैशालीताई ऐका तर, अ मला तर ऐका मी काय म्हणतो तुम्हाला, तुमच्या फायद्याची गोष्ट आहे ना.
अहो तर बोल ना, ऐकून राहिली ना मी. कानानं ऐका लागते ना का ते इकडे पाहून तोंडाने ऐका लागते मला?
हम्म हे बी काय म्हणते मेंढरासारखी सही आहे, खाली मान टाकलं का करत राहते काम सासूचे, सासू सांगत राहते आणि हे करत राहते. ते बैल कसं काम करते खाली मान टाकून, अशी आहे हे वैशालीताई. इले काही असरच नाही कोणा गोष्टीचा, आणि काही मागतही नाही कोणाला, काही बोलतही नाही, कशी बाई आहे काय मी बाई.
बोल हो मोहिनी, काय म्हणून राहिली होती सांग ना.
वैशालीताई तुम्ही हे असे मोलकरीणसारखे कामं करता, तुम्हाला काहीच नाही वाटत का ह्या गोष्टीचं? का आपण मग मोलकरीण थोडी ह्या घरचं? सासूबाईला सांगत कमी तुम्ही काय एखादी कामवाले ठेवा म्हणून. आता जर रेणुका गेली तर गेली, पण भेटते ना बाया. अरे सासू अशीच पाहत असते वैशालीताई, तुम्हाला समजतच नाही, भल्ला साधा सुद्धा आहे बा तुम्ही.
बोल हो मोहिनी, काय म्हणता आता सांग.
नाही मी म्हणतो तुम्ही असे काम करत राहता घरातले, मग मला बोलते सगळेजण तुम्ही चांगले होऊन जाता आणि मी वाईट होऊन जातो, तुम्ही काम नाही करत तर. पण मला नाही आवडत बा लोकांची गुलामी करणं, मला बिलकुल नाही आवडत वैशालीताई, तुम्ही काही बी म्हणा बा. आणि तुम्ही निरा घरातले कामं करत राहता, काही स्वतःच्या भविष्याचा विचार करा ना वैशालीताई. असं होते मग ते मोठी सून चांगली लहान सून वाईट असेच म्हणते ना कोणी, लहान सुनीचे दोष दाखवते, मोठी सूनचे चांगले गुण दाखवते. हा मग मलाच बोलतेत ना, आणि आज सासूबाई तर बोलतेच बोलते, आणि तुमचे हे दोरही बोलते मलाच बोलते. हा त्याला तर काही माझ्यावर काहीच नाही थोडंसंही.
अगं मोहिनी आता पाय आपलं भविष्य, आता तू म्हणतो भविष्य नाही पाहत काय? तू सांग आता आपलं लग्न झालं, आपण या घरात आलो, आपलं कर्तव्य नाही काय करणं? जेवढं आपलं कर्तव्य आहे तेवढं आपण करावं बा. माझ्याकडून जेवढं होते तेवढं करतो बा मी, माझ्याकडून कामचोरपणा काही होत नाही बा मोहिनी. पाय तू, मी तर म्हणतो तू अशीच कर तर तू सगळ्याची लाडकीच राहशील, तुला कोणी अंतर देत नाही म्हटलं. राहिलं हिश्श्याची गोष्ट मोहिनी, काय करते हिस्सा घेऊन मामाजीच्या जागेवर राहिला काय ना आपल्या जागेवर राहिला काय? हा काय फरक पडून राहिला, उद्या चालून आपल्यालाच भेटणार आहे ना गं.
हो वैशाली ताई चुकीचं आहे तुमचं, चुकीचं, साफ चुकीचं आहे म्हटलं. तुम्हाला वाटते का नाही मग आपल्याला भेटन म्हणून? हा विसरून जा तुम्ही, भुलून जा आपल्याला भेटन म्हणून. काहून त्याच्या तिसरा पोरग नाही काय? तिसरं पोरग शिकून राहिलं ना, त्याच्या शिक्षणाला कसा पैसा पुरवते मामाजी. हा एक एक लाख दोन दोन लाख रुपये देते म्हटलं. कसं तो पुण्यात आयताच बसलाय म्हटलं, मस्त काय म्हणते तर राहते खाते आणि मामाजीला पैसे मागते. मग त्या दिवशी ऐकलं पण पैसे मागितले त्याने एवढे मोठे मामाजीला पाठवले.
मोहिनी मला तर काही चुकीचं नाही वाटत बाईच्यात. आता तुला वाटत असेल तर काय नाही, आता प्रत्येकाचा विचार करायचा हेतू वेगळा असते नाही काय? आता पाय हे दोन पोराला शिकवलं, यायला सर्व्हिस लावली तर यायला तर मामाजीने पैसे लावले ना, आता हे कमाईचे झाले, मग कमाईचे झाले तर आपल्यासाठी करून राहिले काय? मी तर म्हणतो बा करतो, मला माझ्या एवढ्या गरजा नाही आहे ना मोहिनी, माझ्या गरजा आहे कमी, ज्याच्या गरजा कमी असते त्याचा थोडंसं भागते, ज्याचा गरजा जास्त असते त्याला किती पैसा असला तर पुरतच नाही, बरोबर नाही काय? जसं तुले तुला घरातलं अन्न गोड लागत नाही, तू बाहेरचं मागून खाता तर तुला पैसे जास्त लागते. मला कसं आहे बाई, मी चटणी भाकर भेटली घरात तर त्याच्यातही खुश होऊन जातो.
असं आहे ज्याचं करायला जाऊ बरं तोच म्हणते माहीत खरं. हा मी आता तुम्हाला चांगल्यासाठी सांगून राहिली मी का नाही बाई यायचं चांगलं झालं पाहिजे म्हणून, पण नाही ना तुम्हाला तर मीच चुकीची वाटतो ना, मला टोमणा मारून राहिला तुम्ही. हा घरातलं अन्न गोड लागत नाही, पिझ्झा मागून खातं, बाहेरचं मागून खातं. आता तुमच्या पैशाने मागतो काय मी? हा तुमचे पैसे घेतो काय? माझ्या नवऱ्याचे पैसे मग मी कसे खर्च करू शकतो? नवऱ्याच्या अधिक पैशावर बायकोचाच अधिकार असते वैशालीताई, समजून घ्या तुम्ही.
असं आहे काय चुकीचं बोलली बाबा मी हिला आता, पण हिला चुकीचंच वाटते ना, हिला आपण चांगलं बोललं काही तर चुकीचंच वाटते. मग काय ते काय नाही बोलायला, म्हणून तर मी हिच्या खोलीत जात नाही बिलकुल, हिला बोलायला काही काहीच म्हणत नाही, कारण आपण चांगलं म्हटलं तिला वाईटच वाटते. त्याच्यापेक्षा काय बोला बाबा अशा माणसासोबत. आता ते चालली बोलायले, आता सहज म्हटलं तर लागलं तिला बेकार. आता आता गेली, आता जाऊन बसून खोलीत सांगून नवऱ्याले अशी बोलली मला वैशाली ताई, तशी बोलली वैशाली ताई. मी येतो मग म्हणाले वहिनी तुम्ही असं म्हटलं काय, पण त्याला माहिती आहे वहिनी चुकीचं बोलत नाही म्हणून. जाऊ दे बाबा, काय करायला लागते, आपण आपल्या घरातले कामं करत राहा आणि बस बसलं राहा, आपलं घरातले कामं करत राहून बसलं राहा. काय करावं मग आपण? हिच्यासारखं काय आता घरात भांडणं करायला लावते का बाबा हे मला? हा हिस्सा मागायला लावते काय? काय म्हणतील मला? मला तर माझ्या मायबापच बोलतील पहिले, हिला तरी बोलत नाही हिची माय.
वैशाली काय झालं वा? काऊन थकली काय? बसून जाय जराबर, जाय आराम करजो, मग टाकजो ते कपडे वायाले. धुणं झाले का व्हायचे आहे? नाही तर मी मी वर तर पिऊन टाकून देतो.
नाही नाही आता बाई, काही टाकायची गरज नाही आहे, झाले ते धुवून धुवून झाले, बस मी बाहेर टाकतो, पाण्यातून काढतो आणि टाकून देतो वरत. तुम्ही जा बसा, तुम्ही नाश्ता करतो, मी नाश्ता बनवतो मग आता.
हो बनवला हो नाश्ता वैशाली, बनवून घेतले पोहे बनवून घेतले बापा, आलू गिलू टाकले ना पोहे बनवले. खातो ना तू? ये गरम गरम पोहे खाऊन घेजो.
आता बाई तुम्ही कायलेच बनवले, बनवत होती ना मी, बस म्हटलं आता हे दोन चार कपडे धुवून टाकतो म्हटलं, आता आज उघाड आहे की नाही, आज पाणी नाही आलं, टाकून देतो म्हटलं, थोडेसे वाळून जाते म्हटलं पाणी येईपर्यंत, म्हणून कपडे धुवायला बसली तर तुम्ही तेवढ्या वेळात करून नाही घेतला काय नाश्ता? करत होती ना मी, ननदबाईसाठी करायला लागते अजून.
हम्म काय झालं व बनवलं तर? काय झालं? जोपर्यंत आपले हातपाय चालते तोपर्यंत बनवू आपण. हा रिकामी बसून काय करू मी? असं थोडी सून आहे तर का तिच्यात जीव घेऊ काय? हा असं नसते, सासू ना जरासा हातभार करू लागा लागते. हा नाही तर ती आई एक ते रंबा आली होती ना ती इकडे, काय म्हणे होती?
हम्म जाऊ द्या ना आता बाई, काय तिच्या गोष्टीचा लोट घेत बसता तुम्ही, का तिच्या गोष्टीवर लक्ष देणं पुरत, तुम्हाला तर माहिती आहे तिचं काम कसं आहे तर. जाऊ द्या ना तिकडे, चला येतो तुम्ही घरात.
असं आहे, पाठीशी घालत जाय तिला फक्त, आणि तिचे गुण लपवत जाय. ते काय बोलते काय नाही आम्हाला सांगत जाऊ नको ना बोलत जाऊ नको काही. आणि मग जास्त झालं म्हणजे कधी घेऊन पडजो मग अंगावर. हा कमीची नाही आहे ती, तिचे लपवा जगतो नाही आहे म्हटलं तिच्या गोष्टी. वैशाली लक्षात ठेवजो तू.
काही नाही आता बाई, ते अशीच म्हणे मला मोलकरींसारखे कामं करता काय म्हणे, एवढा मोठा पैसा असून म्हणे काय करते म्हणे, मोलकरींना ठेवतायत काय म्हणे एखादी म्हणे, मी नाही करत म्हणे असे म्हणे, असे धंदे म्हणे, आपल्या नवऱ्याला एवढाला पगार आहे म्हणे आणि तुम्ही म्हणे मोलकरींचे कामं करता म्हणे, अशी म्हणत जाय ते. म्या म्हटलं ठीक आहे म्हटलं बाबा, माझ्याकडून जे होते ते करतो म्हटलं. चालली गेली ते रागाला तिले.
असं म्हणूनच तोंड फुगलं होतं तिचं, असं हेकडं मेकडं तोंड करून गेली. मॅ म्हटलं काय झालं म्हटलं बापा हिले. हा बस ते तर काय म्हणते नागिनी वाणी फुसफुसच करते बापा नाही रे. बरं ये मग जाऊ दे तिले तिकडे, ये काय लवकर.
हो आता बाई, हो येतो. कुठं चालली बाबा सुमनबाई? अय सुमनबाई, ऐकून येत का होते? कान कमजोर झाले का बाबा आता?
अहो हे इकडे चालली होती, चौकात जाऊन पाहतो म्हटलं, पोट्टा आला नाही सकाळीपासून घरी. मॅ म्हटलं कुठं गेलं बाहेर, म्हणून म्हटलं चाय नाही पेला, आज सकाळीपासून उठलं आणि तसंच गेलं. तर गेलं काय म्हटलं बाबा प्या गेले, आता जमतेम सुटली होती त्याची, म्हटलं काही सांगता येत नाही, या काय की माणूस काही सोडते का व?
हम्म मी पहिलेच म्हटलं होतं तुले, म्हटलं त्या पोरावर जरासं ध्यान दे बाबा, पण ते ऐकलं नाही ना, ऐकलं नाही ते, म्हणून ते पोट्ट पाय ना वायाच गेलं जरासं तुझे पोरगं नाही. हा पोरगी कशी साजरी निघाली हो, आणि पोरगं तर वायाच गेलं बाबा पुरं.
ध्यान म्हणजे काय करू व? ध्यान म्हणजे काय वट्यात बसून ठेवू पोराले? हा का कुठं जाऊ नाही देऊ, पोराची जातोय ना, घराच्या बाहेर नाही जाऊ देऊ का कुठं नाही जाऊ देऊ त्याले? आज नाही उद्या त्याला बाहेर काम करायच लागते ना, मग त्याला काय घरात घालून ठेवू मी, कणगीत लपून ठेवू?
अव एक वेळा सवय लागलेली सुटते काय बाबा? सुटत नसते ते, तुला माहीतच नाही काय? अहो लोक चांगले चांगले मोठे मोठे माणसं दारू पेतो पेत नाही पेत नाही करते, आठ दिवस होते बाबा मोठ्या मुश्किल आणि अजून प्यायला लागते. तर तुला माहीतच नाहीये, पोट्ट गेलं असेल प्यायला तुझ्या, त्याला पैसे हो पैसे गिसे कोण देते त्याला?
काय मी बापा आता कोण देते ना काय देते, मी तर देत नाही त्याला पैसे. मी त्याला मागल दिवसापासून पैसेच नाही दिले. त्याच्या बहिणीनं त्याला मिरच्याची धुनी दिली होती बरं साजरी, पेच नाही तो मग सोडून दिली. मस्त वावरात लागलं होतं माय काम करायला. आता एवढ्या तेवढ्यात जरासं नाटक केल्यासारखं वाटून राहिलं, पण पेते का नाही पेत अजून मला माहित नाही.
हम्म असं बसलं मग कुठं नाही पेत म्हणतात तर. एवढी कमी गवई द्यायला लागत असते आपल्या पोराची.
नाही बापा मी नाही देत गवई गिवई नसू देत मी माझ्या पोराची. कायले द्याव आपलाच दाम खोटा तर दुसऱ्याला कायले म्हणत बसावं आपण. चल मग येतो मी.
का व ओय सुमनबाई, तू या शेजारी शेजारींचं काय चालू आहे व सरलाबाईच्या घरी? हा मोठा आवाज आहे बाबा त्या दिवशी, मोठा कोको कोको चालू होतं सुनायचं. आणि काय म्हणते सासराई बोले, पोरही बोले, सासूही बोले, आणि पोलीस गिलीस आले होते हो त्याच्या घरी. काय झालं होतं?
काही हो बापा मला तर माहीतच नाही. हम्म, मी घरी नव्हती हो, घरी नव्हती मी तेव्हा झालं असं हे, पण मला नाही माहित. पण मला सांगितलं तर नाही सरलं बहीण काही काही झालं का काही म्हणून. हम्म, पण अं, ते कामवाली होती बापा दोन तीन दिवस कामवाली सोबत कुठं चालली होती वाटते ते.
हम्म म्हणून तर म्हणते शेजारी पाजारी ध्यान ठेवा लागते जरासं. मी अशी वट्यावर बसलीच राहतो म्हटलं, अशी बसतो वटल्यावर आणि इकडे तिकडे ध्यान ठेवत राहतो, कोण येते कोण जाते. मला दिसले बाबा त्या दिवशी पोलीस मोलीस, पण म्या म्हटलं काय विचारावं म्हटलं बाबा आपण, असं म्हणून म्हटलं तर इले काय करावं लागते आमच्या घरातलं, म्हणून मी बोलली नाही. म्या म्हटलं आता तुला माहित असन तू कशी जास्त जाणं येणं चालू राहते का नाही तुया, तुम्ही होय बाबा मैत्रिणी होऊ शकते म्हटलं बाबा इले माहित असन म्हणून तुला विचारलं.
नाही बापा एवढी फुरसत मी कोणाला विचारत नाही, कोणाच्या घरात कोणी एवढं ध्यानही नसतो देत. काय करतो आपलं आपल्याकडून सुधरून नाही राहिलं. हा आपलं काय म्हणते आता मी काय त्याच्या घरातलं उघडं करू. माझ्या घरात काही झालं तर येते बिचारे धावपळ करत, पोरं येते मायबाप येते, आणि मग आपण कायले बोलावं बापा त्याले. हा होतच राहते कोणाच्या घरात असतेच काही ना काही.
हो ते तर आहेच म्हणा, चालूच राहते बाई घरातलं चालूच राहते, काय करता आता. पण त्याची कमी सून लहान सून पाहिली का कशी राहते ते? हा असे लंबे लंबे केस होते व माय साजरे, असे केले व बुंडरे बुंडरे, हा बुंडरे बुंडरे करून टाकले पुरे, मेंढरा आणि मेंढरासारखी दिसते आता.
जाऊ दे चाल बापा येतो मी पुष्पाबाई, येतो म्हटलं. हम्म, जातो पोट्याला पाहून येतो बापा. का हो पुष्पाबाई तुमची सून तुमची सून गिन तर काही दिसून नाही राहिली आता, पोरग सून?
मैसून मैसून परीक्षा द्यायला गेली, ती आता सर्व्हिसवर लागते ना, तर परीक्षा द्यायला गेली ती, सून पोरग दोघे गेले. मग आता मी आहे बाबा एकटी, आणि माझा बुडा आपला वावरात गेला. आता ते करते वावर, पोरग करते दुकानाचं, आणि आता सून लागली बाबा नोकरीवर, लाग म्हणजे लागली म्हणजे लागलच आता, लागणारच आहे मैसून.
हम्म, मस्त आहे बाबा तुमचं, मस्त आहे, मस्त सून भेटली तुम्हाला, मस्त पोरग आहे, हा सगळं चांगलं आहे नाही काय. आणि पोरगी पोरीचं लग्न गिगन नाही करत काय? लग्न करायला लागन ना आता पोरीचं.
हो सगळं चांगलं आहे, करेन ना पोरीचं लग्न, पोरीचं लग्न कोण नाही करेन बाबा. आता काय सांगू हो तुला सुमन, हम्म करत नाही म्हणते बाबा मी पोरगी लग्न सध्या, आता एवढं वय निघून राहिलं तिचं, पण लग्न करत नाही म्हणते बाबा. आता म्या म्हटलं बाबा काय करावं आता, नाही म्हणते पोरगी तर.
हो आता करायला पाहिजे होतं बाबा तुमच्या पोरीनं. काही आहे की काय कुठं? हा कुठं काही आहे तसं विचार ना मग तिले.
विचारलं हो, विचारलं तिला, म्हटलं मी काही असं तर सांगून दे म्हटलं बाबा, पाहतो म्हटलं आम्ही आताचा जमानाच तसा आहे तर देतो म्हटलं करून, पण नाही म्हणते, काहीच तर नाही म्हणते माया म्हणते. मग आता काय बोला बाबा तिला, लग्नाचं मला काहीच नाही म्हणते, माझ्यासमोर गोष्टच नाही काढायची म्हणते लग्नाची. साजरे साजरे निरोप येऊन राहिले ना, पण पप्पी नाहीच म्हणते. काय करा बाबा आता, जबरदस्ती करून द्या आणि नाही आणली तिथं म्हणजे मग येऊन पडन इथं. हा मग बट्टा लागते ना, त्याच्यापेक्षा नाही झालं चार दिवस तर काही नाही वाटणार नाही.
हो बरं चल येतो मग मी. काय
मोठी प्रामाणिक आहे त्या सरलाबाईच्या घराविषयी तर बापा दोन गोष्टी कळत नाही सांगत आपल्याला, आणि जसं काही काही काढूनच ते तिथे. हा घासभर देत नसेल आणून, एखादी प्लेट भाजी नसेल देत म्हटलं आणून, पण नाही इले पाहिलं केवढं त्याचं ही ईद बापा हिताची मोठी. हा काय करावं लागतं आपल्याला, जाऊ दे काही विचारून काही फायदा नाही अशा लोकांना.
बाईला बस कामं नसते काही. आल्या गेल्या कोणी का थांबवलं त्याला, आल्या गेल्या कोणी का थांबवलं त्याले, त्याला विचारपूस करते एकामेकाच्या आणि मग सांगते तिनं सांगितलं होतं बापा, हिनं सांगितलं होतं बापा. कायले सांगा बापा कोणाच्या घरातलं, आपलं आपली धुणं होत आपल्या कोण आपण चाललं दुसऱ्याची धुवाले. हं, घ्या हो, नाश्ता घ्या घ्या ना, करा बापा गरम गरम नाश्ता करून घ्या.
हो आण ना सरला.
काऊन काय झालं, काऊन असा आवाज दिला? हा काही मीठ गीठ जास्त झालं का बाबा?
नाही मीठ गीट नाही जास्त झालं, काही नाही झालं, अजून खाल्लेच नाही. अं, सुना कुठे आहे म्हटलं? सुना पोरं गेले काय त्याच्या ड्युटीवर?
हम्म. सुना विचारता तुम्ही? सून विचारत जा ना, सून कुठे आहे म्हणून, वैशाली कुठे आहे वैशाली, वैशालीला विचारत जा फक्त. एकीला तर विचारतच नका जाऊ, ते तर काही कामाचीच नाही आहे. आणि तिला विचारून काय करता तुम्ही? आई तर आईची प्लेट आणून देऊ का मी तिच्याजवळ?
सरला कसं आहे, आपण आपल्या इकडून चुकाव नाही. सुना होय शेवटी आपल्या, तेही आपली होय तेही आपली होय, आपण आपलं काम करत राहाव. हा त्या कशाही वागू आपल्यासोबत, आपलं काम आहे त्याला घेऊन चालणं. उद्या चालवून त्यानं असं नाही म्हटलं पाहिजे का आमच्या सासू सासऱ्यानं भेदभाव केला बा. आपलं जेवढं काम आहे ये बाई नाश्ता केला करायले. आता आपली पोरगी समजून आपल्या पोरीनं जर नाही केलं दोन कामं तर आपण काय करतो, देत नाही का तिला खायला, उपाशी ठेवतो नाही ठेवत ना. तसंच मग तिच्यासोबत वागायचं, तिला द्यायचं, काय बिघडते? आज तू तिची कदर करशील तर उद्या ते तुझी कदर करणच. बदलून तिचा स्वभाव आज नाही उद्या, तसाच नसते राहत माणसाचा स्वभाव.
हो बापा आता तुम्हीच राहिले होते ज्ञान द्यायचे. हा ते बोलत नाही धडाची, आपण चांगलं बोललं ते उलटी बोलते. आणि तिला म्हणतो मी ये ना माय ये, बस माय उपकारासाठी देतो तिले आणून एक प्लेट पोहे.
आता बाई बसा ना तुम्ही, आणतो ना मी तुमच्यासाठी. आता काय फिरता तुम्ही, पाय घेणं दुखत काय तुमचे?
हा हो याले म्हणते सून हाय बातच म्हणते सासूले, आणि ते पाहिजे. आणि तुम्ही म्हणताय का तिले विचारायला जाय, तिले आवाज दे नाही.
हम्म काय बोला माय मी घरात काही समजत नाही आता. आता काही घर जागेवर राहिलं नाही.
वैशाली ताई, अ वैशाली ताई
आता काय म्हणता, तुला बोललं म्हणजे राग येते बा मग, मग त्याच्यापेक्षा कमी मी बोलतच नाही बा तुझ्यासोबत.
नाही ना वैशाली ताई, काय रागीग नाही आला बापा मला, मी तशीच आली होती तिकडून निघून. मला काम आहे तुमच्यासोबत, हं, करान काय माझं काम?
कोणतं बापा माझ्यासोबत कोणतं काम पडलं तुला आता? हा सांग, तुला करा जगता असेल तर करा बापा मी.
वैशाली ताई मला दहा हजार रुपये देता काय तुम्ही?
दहा हजार रुपये काय लिहू पाहिजे मग मी तुला? माझ्याजवळ तर नाही आहे बापा दहा हजार रुपये.
पण तुला अर्जंट असेल तर त्या भाऊजीला मागून दे बापा मी. पण कायले पाहिजे तुले? हा काऊन बापूजी जवळ एवढा मोठा पैसा आहे, मग तुला कोण पैसे मागायची गरज पडली?
वैशाली ताई सांगा नका कोणाले, मला कोणी माझ्या भावाला पाहिजे म्हणते, तर माझ्या भावाला देतो देतो म्हटलं पैसे. तो कोणी शिकायला आहे ना, तर त्याला कोणी पाहिजे पैसे, तर त्याने मला फोन केला होता, असं तर दे म्हणे, पण माझ्याजवळ तर दोनच हजार रुपये आहे, ते मला कोणी दोनच हजार रुपये देते, आणि त्यानं होते ते पैसे आजच घेऊन गेले माझ्याजवळून.
पण का हो, तुझ्या घरीच तर लय पैसे आहे हो. तूच तर सांगत असता माझ्या बाबा जवळ पैसे असते, माझ्या आई जवळ पैसे असते, मग दहा हजार रुपयाची गरज पडली काय तुला? आमचे तर सोड बाबा, आम्ही तर गरीबच आहे, आमचे मायबाप गरीब आहे बाबा, पण तू तू तर घरची चांगली आहे म्हणते, मग मग तुला काय दहा हजाराची गरज पडली आता?
हम्म वैशाली ताई देऊन द्या ना, असं तर पडली गरज, पडतच असते कोणी पैशाची गरज, तो कोणी आई बाबाला मागत नाही म्हणते, तर मग त्यानं मला मागितले, मग आता मोठी बहीण ह्या नात्यानं मला द्यावे लागेल काय त्याले? हा काय म्हणू त्याला, हाय नाही म्हणू, काय म्हणून तो मला, तर माझ्या बहीणची कशी इज्जत नाही का म्हणून घरात म्हणून का दहा हजार रुपये देऊ शकत म्हणून हे, त्यानं मला पहिल्यांदाच मागितलं हो वैशाली ताई, असं तर देऊन द्या ना, नाही तर भाऊजीला मागून द्या, पण फक्त सांगू नका कोणाले मी मागितले म्हणून, मै नाव घेतलं का नाही तर हे खेक सुरत धावते. हा पैसे गिसे काही नाही म्हणते, काही नाही म्हणते पैसे म्हणते, त्याला असं वाटते का मी शौकासाठीच मागतो.
ठीक आहे बाबा, पाहतो विचारून विचारून पाहतो मी त्याले, आले म्हणजे ड्युटीवर विचारून मी, आणि त्याला दिले तर आणून दे बाबा तुले. आता तेवढं घरातल्या घरात एकामेकाचं काम करावंच लागते, पण वापस कर देशील ना? वापस देतो बाबा, कारण म्हणून नाही काय ते मला त्या दिले म्हणून कोणाला पैसे, मी कायले मग आता तू म्हणतो सांगू नको, तर तुझं नाव कायले सांगून मग मी मी सांगन का माझ्या बहिणीला दिले म्हणून, असं काही खोटं नाटक बोलायला लागेल बाबा मला, आणि देते की ते माहिती पैसे तसे, पण तुला वापस द्यायला लागेल बाबा, कोणाचे पैसे ठेवले नाही पाहिजे उसने.
देतो ना वैशाल, वैशाल ते देतो मी पैसे बरोबर देतो, हे मला दोन हजार रुपये देते, दोन दोन हजार रुपये करून मी तुम्हाला बरोबर पुरे दहा हजार रुपये वापस देतो. आणि तशी माझ्या भावाची सर्व्हिस लागणार आहे ना, मग त्याला एकदा पगार चालू झाला तर त्याला पैशाची गरजच नाही, तोच मला पैसे देते मग.
ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे, पाहतो मग मी.
असा इले मागा लागते, इले पटवा लागते बरोबर, इले पटवलं का झालं घरातले सारे पटले म्हणून समजून जायला लागते. हम्म चल बाबा आता जाऊन बसतो माझ्या खोलीत, चिंता तर गेली माहिती तशी. हम्म, सांगून देईन माझ्या भावाले देतो म्हणून, पण आता भाऊजीने दिले पाहिजे बाबा, तसं इले देते म्हणा, भाऊजी गिवजी देते इले, भाऊजी चांगले आहे, ह्या मैचाच तसा आहे, मैचा बैलच तसा आहे, काय करा बाबा आता, जसं आला नशिबानं तसं घ्यायला लागते. चला मग आता भेटू आता उद्या. कशी वाटली मोहिनी? मस्त आहे ना मी? हा मी तर सगळ्याला आवडतो, महाराष्ट्रात सगळ्याला आवडतो, धमालच मचवतो म्हटलं मी. पाच जा मग माझा व्हिडिओ, माझा व्हिडिओ पाच जा, आणि आपल्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब तर नक्कीच करत जा, आणि व्हिडिओ आवडले म्हणजे कमेंट करत जा, कमेंट मध्ये सांगत जा मोहिनी कशी वाटते तुम्हाला. चला मग भेटू आता उद्याच्या भागात आपण.